नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बनवणार आहोत मस्त अशी मटकीची सुकी भाजी. ही बघा, मी साधारण 100 ते 150 ग्रॅम एक छोटी वाटी भरून मटकी घेतली आहे. मी हिला घरीच मोड आणले आहे. घरी मटकीला असे मस्त चिकट न होता मोड कसे आणायचे ते मी तुम्हाला नंतर सांगेन. हे बघा, सुकी भाजी बनवण्यासाठी घेतलं आहे एक बारीक चिरून टमाटा, एक बारीक चिरून कांदा, लसूण घेतला आहे ठेचून आणि कोथिंबीर. आता कढई घेतली आहे, तेल गरम झालं आहे, त्यात आपण टाकले अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं. जिरं मोहरी छान तडतडले की त्यात टाकायचा ठेचून घेतलेला लसूण. हे बघा, लसूण ठेचून घेतला आहे, तो पण छान तळला की त्यात टाकायचा कांदा. आता कांद्याला आपल्याला छान ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, असं छान हलवून मीडियम आचेवरती आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, ही भाजी आपण छान आपल्याला टिफिनसाठी किंवा लहान मुलांना पण खूप आवडते. उसळ म्हटलं की मटकीची उसळ कुणाला आवडत नाही असं कोणीच नाही. आणि दुसरी गोष्ट, प्रोटीनचा एक छान असा प्रथिनांचा स्रोत म्हणून आपण मटकी आठवड्यातून 2 ते 3 वेळा वेगवेगळ्या पद्धतीने बनवून जर समाविष्ट केली तर खाणारे पण आवडीने खातील. तर त्यासाठी तुम्ही ह्या पद्धतीने मटकी बनवून बघा. ही तुम्हाला वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी किंवा टिफिनसाठी लहान मुलांना किंवा आपल्या ऑफिसला जाणाऱ्यांना पण कामात येऊ शकते. हे बघा, अशी मस्त अशी अगदी 10 मिनिटात होणारी आपली ही भाजी. तुम्ही एका बाजूला पोळ्या करताना दुसऱ्या बाजूला ही भाजी शिजवू शकता. हे बघा, आता आपण टोमॅटो टाकला, तो पण चांगला शिजवून घेतला. आता आपण मसाले टाकणार आहोत. लाल मिर्च पावडर टाकली आहे एक गच्च चमचा भरून, अर्धा चमचा हळद टाकली आहे, हिंग टाकला आहे चिमूटभर आणि त्याचबरोबर मी धना पावडर टाकली आहे 1 चमचा. आता हे मसाले छान परतून घेऊ. मीठ पण त्याच चमच्याने साधारण 0.75 चमचा टाकला आहे. आता हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊ आणि यात छान शिजवून घेऊ. हे बघा, असे छान कोट झालं आहे आणि छान तळले आहे मसाले. आता मी ह्याच लेवलला उकळतं पाणी टाकून हे सुके मसाले छान शिजवून घेणार आहे. हे बघा, असं उकळतं पाणी टाकायचं, हे मसाले पण छान शिजतील. हे बघा, आता याला आपण उकळी काढून घेणार आणि ह्याच पाण्यात आपण जी मटकी मोड आणून घेतलेली आहे ती शिजवून घेणार आहोत. हे बघा, मसाले पण छान शिजले, कांदा टोमॅटो पण छान शिजला आणि आता आपण जे पाणी टाकले त्याला पण छान उकळी आली आहे. आता आपण जी मोड आणून घेतलेली मटकी आहे ती टाकून घेणार आहोत.
हे बघा, छान हलवून घ्यायची. आणि आता आपण याला शिजवण्यासाठी साधारण 5 ते 7 मिनटं मंद आचेवरती झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. खूप जास्त पाणी टाकायची गरज नाही. या थोड्याशा पाण्यावर पण छान शिजते मटकी. हे बघा, झाकण ठेवलं, साधारण 5 ते 7 मिनटं झाली आहे. आता आपण याला झाकण काढून बघू. म्हणजे अक्षरशः ही वाफेवरच शिजते असं समजा. हे बघा, झाकण काढून बघितलं, पाणी पण छान सोक झालं आहे आणि मटकी पण बऱ्यापैकी छान टेक्स्चरने दिसते, शिजली आहे. ही बघा, एवढी 5 ते 7 मिनटात शिजली आहे. आता आपण अजून थोडं झाकण ठेवू, म्हणजे वाफेवर अजून छान शिजेल आणि छान रंग येईल. हे बघा, अजून 5 मिनटं झाले. वाव, मस्त. हे बघा, छान तेल पण सुटलं आहे आणि भाजी पण छान शिजलेली दिसते. आपण एकदा पुन्हा बघूया भाजी छान शिजली का. हे बघा, बोटाखाली दाबली जाते म्हणजे छान शिजली आहे. वाव, एवढी एवढी उसळ शिजली तरी खूप छान. हे आपण टिफिनमध्ये खाऊ शकतो. खूप आपल्याला म्हणजे अशी गाळ करायचा नाही याचा. अशा पद्धतीने तुम्ही पण ही रेसिपी बनवून बघा आणि मुलांच्या टिफिनसाठी द्या, हजबंडला द्या किंवा आपण स्वतः पण जॉबला जात असेल तर घेऊन जा आणि टेस्ट कशी झाली ही मला नक्कीच सांगा. हे बघा, आपण त्यात थोडी कोथिंबीर बारीक चिरलेली ॲड करून घेऊ आणि अशा प्रकारे तुम्ही पण ही रेसिपी बनवून बघा, कशी झाली ती सांगा. आणि अजून पण चॅनल सबस्क्राईब केलं नाही सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि शेअर नक्की करा.